कसे आहात बालमित्रांनो? मिले सुर मेरा तुम्हारा हे गाणं दूरदर्शनवरचं तुम्ही नक्कीच ऐकलं असेल. अनेकता में एकता भारताची ही विचारसरणी दर्शवण्यासाठी प्रसार भारतीने हे गाणं तयार केलं होतं. यात अनेक कलाकार होते, वेगवेगळ्या क्षेत्रातले गायक, अभिनय करणारे अभिनेता, वेगवेगळ्या भारतीय भाषेत बारा भाषांमध्ये हे गाणं केलं गेलं होतं. त्यात तमिळ, कन्नड, तेलुगू, मल्याळम, बंगला, उडिया, गुजराती, मराठी या सगळ्या भाषा घेतल्या गेल्या होत्या. आणि सर्व कलाकारांनी खरोखरच आपल्या भारतासाठी आपण काही करतो आहे या भावनेने काम केलं. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी स्वातंत्र्य दिवसाच्या दिवशी लाल किल्ल्यावर पहिल्यांदा हे गीत वाजवलं गेलं. यात भीमसेन जोशी, बालमुरलीकृष्णन, लता मंगेशकर, कविता कृष्णमूर्ती अशा अनेक जणींनी गाणं म्हटलं आहे. लिहिलं होतं पियुष पांडे यांनी आणि दिग्दर्शित केलं होतं कैलास सुरेंद्रनाथ यांनी. हे सगळं सांगायचं कारण म्हणजे की आज मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे ती पण याच गाण्यावर आधारित आहे. एका शाळेतल्या मुलांनी या गाण्यावर सादरीकरण करण्याचं ठरवलं. मग काय काय घडलं ऐकूया तर या गोष्टीत. मिले सुर मेरा तुम्हारा. सव्वीस जानेवारी गणतंत्र दिवस हे शाळेत साजरा करायचा होता. त्यासाठी वेगवेगळे कार्यक्रम होणार होते. एक गाण्याची पण कॉम्पिटिशन होती आणि सर्व सादरीकरणामध्ये ज्याचं सर्वोत्तम असेल त्याला एक शील्ड मिळणार होती. तर शाळेतल्या संगीत शिक्षकांनी ठरवलं की मिले सुर मेरा तुम्हारा हे मुलांकडून बसवून घ्यावं. सगळ्या मुलांकडून त्यांनी खूप मेहनत करून घेतली. कोणी गुजराती बनलं, कोणी पंजाबी बनलं. जसं हे चित्रित झालं आहे गाणं त्याचप्रमाणे वेगवेगळ्या मुलांना वेगवेगळ्या भाषेतले वेशभूषा करून अशीच प्रॅक्टिस त्यांनी करवून घेतली. हुसेन, रोशन, मंदार, तपन, सुरभी, अपूर्व, संकेत, धैवत, मीता सगळे जोरात तयारीला लागले होते. आणि वाद्यसुद्धा मुलंच वाजवणार होते बरं का. खूप छान प्रॅक्टिस झाली. हळूहळू तो दिवस जवळ येऊ लागला. सर्व मुलांमध्ये एक हुसेन नावाचा मुलगा होता. तो आणि एक अजून मुलगा, त्याचं नाव धैवत, हे दोघं शा शास्त्रीय संगीत शिकलेले होते. त्याला वाटलं की सगळ्यांचीच प्रशंसा का व्हावी बा, आम्ही यांच्यापेक्षा सरस आहोत, हे मुलं काही शास्त्रीय संगीत थोडी शिकले आहे.
आम्हाला जास्त प्रशंसा मिळाली पाहिजे, आमचंच नाव जास्त झालं पाहिजे, जर का शील्ड मिळालीच तर यांच्यामुळे मिळाली पाहि मिळाली असं झालं पाहिजे. पण हे होणार कसं? म्हणून त्यांनी दैवतच्याच कानात पण ही गोष्ट भरली की आपण दोघंच श्रेष्ठ आहोत, पण आता करायचं काय? मग त्यांनी ठरवलं की पहिलं कडवं तर आपण सगळ्यांबरोबर जसं सगळे म्हणतात ते तसंच म्हणूया, पण दुसऱ्या कडव्याला आपण शास्त्रीय संगीताच्या माध्यमातून हे गाणं अजून खुलवून कसं म्हणता येईल तसं म्हणू. आणि ते मुलं तर काही बाकीचे म्हणू शकणार नाही, चुपचाप बसतील आणि आपलं नाव होईल किती छान म्हणतात ते, आपलाच आवाज ऐकू येईल फक्त सगळ्यांना. मग असं ठरवून त्यांनी आपल्या योजनेनुसार फायनल ज्या दिवशी हा कार्यक्रम झाला त्या दिवशी अगदी तसंच केलं. पण झालं उलटं. झालं हे की जेव्हा यांनी गाणं म्हणायला सुरुवात केली त्या मुलांनी चूप राहायच्या ऐवजी ज्याला जसं जमेल तसं बोलत गेले. मग त्या मुलांचा ताल कोणीकडे चाललाय, यांचा ताल कोणीकडे, वाद्य कोणीकडे, आणि पार पिचका झाला त्या गाण्याचा. दुसऱ्या दिवशी सरांनी त्या दोघांना बोलवलं आणि विचारलं, तुम्ही असं वेगळे का गायलात? तुमच्यामुळे सगळ्यांनी केलेली एवढी मेहनत व्यर्थ गेली, आपल्या शाळेचं नाव खराब झालं ते वेगळं. आता त्यांना आपली चूक कळली. मुलांनो, जसं संगीतात तालमेलला महत्त्व आहे तसंच आपल्या जीवनात सुद्धा आपण एकमेकाशी समंजसपणे मिळून मिसळून वागलं पाहिजे. अहंकार आणि ईर्ष्या हे आपलं नुकसानच करतात. विनम्रतेमुळे वाहवाही तर मिळतेच आणि माणूस नेहमी प्रगती करतो. प्रत्येक खेळामध्ये, प्रत्येक कार्यामध्ये फक्त मीच कसा श्रेष्ठ दिसेन हा विचार मनात न आणता एक समूह भावनेने आमचा समूह जिंकला पाहिजे, आमच्या समूहाचं प्रदर्शन चांगलं झालं पाहिजे, ही भावना मनात ठेवली तर नक्कीच आपण प्रगती करू. कशी काय वाटली मुलांना ही गोष्ट? आवडली ना? चला तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा गोष्टीसोबत किंवा कवितेसोबत. तोपर्यंत बाय.